करा. नमस्कार.
नमस्कार.
तर नमस्कार.
तर नमस्कार.
तर तुमचं जयास पॉकेट रेसिपी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तर तुमचं जयास पॉकेट रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ता सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुलांना काहीच जास्त अभ्यास नसतो किंवा आपण खाली जास्त जाऊ पण देत नाही. तर त्यासाठी मी आज आमचं जेवण वगैरे झालं तर दुपारची ॲक्टिव्हिटी करत आहे. तर मी हे jelly बॉक्स आणलं आहे. तर jelly बॉक्स मी 15 दिवसाआधीपासून आणलेला आहे. तर रोज मागे लागायचे, पण रोज काही ना काही नवीन कामं असायचे, म्हणून आज निमित्त निघालं. तर बघा आता आम्ही बनवणार आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे, याच्यामध्ये दिलंय 500 ml तुम्ही jelly बनवू शकतात, पण आपल्याला एवढी जास्त नाही बनवायची आहे.
तू बोल.
हो
jelly फ्लेवर.
हो, jelly फ्लेवर. तर 500 ml आपल्याला बनवायची नाही आहे, तर आपण कमीच बनवणार आहे. म्हणजे जेवढी पण बनवली ना तर हे मुलं तेव्हाच लगेच खाणार, म्हणजे दिवसभर कंटिन्यू तेच. मग मी काय करणार आहे, थोडीच बनवणार आहे आणि त्यानंतर बाकीची नंतर. तर चला jelly बनवायची.
दे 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 दे
ज्ञानू सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे. तर त्यामध्ये या पॅकेटमध्ये सांगितलेलं आहे की आधी तुम्ही थोडंसं पाणी गरम करून घ्या. तर मी हे पाणी उकळून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट आहे, तर हे पाणी मी घेतलेलं आहे. तर हे घेतलं आहे काचाची बाऊल आणि त्यानंतर हे विस्क करायसाठी हे घेतलेलं आहे, विस्कर काय म्हणतात याला, हां, तर हे घेतलेलं आहे मिक्स करण्यासाठी.
दे.
आणि त्यानंतर मापासाठी कप घेतला आहे, अंदाजे जसं आपल्याला अंदाजे यावं यासाठी मी कप घेतलेला आहे. आणि हे मोल्ड, चॉकलेट मोल्ड म्हणू शकता तुम्ही याला. तर मी 3 प्रकारचे आणले. हे बघा, हे जे आहेत ना, तर हे स्माइली आहेत, स्माइली आहेत ना, हां, या ज्या आहेत ना या स्माइली आहेत.
उलटा आहे.
आणि हे जे आहे हे बॉक्स आहे, क्यूब आहे क्यूब. आणि हे छोटे छोटे लिटल हार्ट्स, लिटल हार्ट्स.
हार्ट. हार्ट.
ये चला तर आपण बनवू.
आम्ही हार्ट्सला क्यूट म्हणतो.
क्यूट म्हणतो हो, दिसत नाहीये. चला आपण हे फोडून घेऊया. ये फायनली मम्मी बनवते आहे jelly.
Mummy food, mummy food,
Mummy food,
mummy food, super food.
हा <laughs> मम्मी फूड सुपर फूड, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे मम्मी जे बनवते ते फूड चांगलंच असतं, सुपर असतं, ते आपण खायला हवं असतं म्हणून.
मम्मी दाखव मम्मी.
हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, अशी पावडर आहे, म्हणजे एकच आहे, सगळं मिक्स आहे याच्यामध्ये.
दुसरी असेल ना असे पावडर. अच्छा.
तर आपण हे करूया.
तर बघा, हे एवढं पावडर निघालं. याच्यामध्ये साखर पण आहे, सगळे फ्लेवर पण आहे, याच्यात काहीच ॲड करायची गरज नाही. तर बघा, इथं मी अंदाजे पाणी घालत आहे. तर हे 1 कप पाणी झालं. त्यानंतर बरोबर 2 कप पाणी झालं, म्हणजे बहुतेक 200 ml असेल हे अंदाजे, अंदाजे सांगत आहे. बसा बसा बसा, खाली बसा. अरे तर आपले jelly क्यूब कसे बनणार आहेत?
Jelly jelly
ये
खूप सारे जेली आहे इथे.
बघा किती एक्सायटेड आहे. ओ, 1 2 3 4. तर मी अंदाजे टाकलेला आहे. तर बघू आपण. तर हा कर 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 कर,
मी करू, मी करू, मी करतो, पकडू.
हा पकड. Mix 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 mix.
आता मी भारी नाही, माझी मी बाई नाही, मी बाई.
हळू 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 खाली सांडेल. अरे हळू ना, दोघांना पण सांगते हळू. तर orange flavour, orange flavour,
Orange flavour.
orange flavour.
हा,
हा
हे पियाचे ऑरेंज फ्लेवर.
तर बघा असं मिक्स होत आहे. कसं होत आहे ज्ञानू मिक्स?
छान छान.
छान छान.
मी छान छान म्हणतो, छान छान.
करा मिक्स करा. आता दीदीकडे दे. आता तू खूप वेळ केला, आता दीदी दीदी तू कर.
आवडते.
आवाज आवाज आहे. <laughs> कोण एक्सायटेड आहे jelly खाण्यासाठी?
मी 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 रोबोट बनवणार आहे.
ये <laughs>
बॉक्स बॉक्सचे आहे ना, आपण jelly रोबोट पण बनवू.
हा चलो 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 चलो.
आई आई कोटला बॉक्स घेऊ आणि असं घेऊन घेऊ jelly रोबोट बनवायला.
थोडे आपण हार्ट्स बनवू, थोडेसे काही क्यूब बनवू, थोडेसे काय म्हणतात ज्ञानिशाला?
हाय Cute cute cute
cute. चला आता हे डिझॉल्व झालेलं आहे. झालेलं आहे. आता आम्ही यामध्ये थोडं थोडं भरतो. दाखव ग.
मम्मा मला पण भरायचं. नाही, मम्मा मला पण भरायचं. नाही, हा
हा थांब एक मिनिट. ज्ञानेश तुला नाही भरता येणार, तू बघ. हा
हे हे
कोणतं भरू?
इथे.
व्यवस्थित
jelly ये.
ये. तर आम्ही आता jelly तर भरून घेतलेला आहे, तर तुम्हाला तसं नाही दाखवू शकत. आता आम्ही हे फ्रीजमध्ये ठेवतो, त्यानंतर तुम्हाला दाखवू एका तासाने, म्हणजे 2 तासाने. तोवर ज्ञानेश झोपून घेणार आहे आणि तोवर भूमी खेळून नाही, अभ्यास करून घेणार आहे.
खेळून घेणार आहे.
तर भेटूया 2 तासांनी, तुम्हाला नंतर दाखवते jelly कशी बनली.
हे बघ.
तर बघा अशा प्रकारे jelly सेट झालेली आहे. आणि तर jelly तर नाही वाटत, पण बर्फच झालेला आहे. आपण कुठे ठेवलं होतं याला?
फ्रीजर.
आम्ही फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. ॲक्च्युली याला ठेवायचं होतं खालीच, लक्षच नाही राहिलं आमचं. होईल मला असं वाटतं ते नंतर. का गं
हो होईल ना, पण पाणी होईल. सेट व्हायला अजून वेळ लागेल असं वाटतं. म्हणजे अशी तर झाली आहे ती jelly.
ज्ञानू, तू पण पकड, असं पकड, तू पण असं पकड.
आई मी खाऊन बघू का जरा?
खाऊन बघ इकडे.
180027.
होई झालं.
हां.
फ्लेवर काय?
पण 40च्या आत तर मेडिकल लागत नाही ना हो? 40च्या आत तर मेडिकल लागत नाही ना म्हटलं.
खूप छान झालं, पण बर्फ झालाय, जेलीसारखं झालं.
पण मला नाही माहिती jelly तयार राहते का नुसतं पाणी होऊन जातं.
तेच होतं, मी ऐकलं होतं की 40च्या आत काही मेडिकलची गरज नाही.
jelly तयार होते. आपण मागच्या वेळेस बनवली होती ना.
पण त्याचं तर बर्फ झालेला आहे ना.
त्यांना बाहेर ठेवायला सांगितलं होतं, आपण मध्ये ठेवलं.
असं कर डायरेक्ट याच्यात उभं ज्ञानेश.
हा. मी खाऊ? मी खाऊ? दोन दोन खाईन.
तर बघा झालं असं की jelly खाली सेट करायला ठेवायची होती आणि मी ठेवली बर्फ जिथे आपण आईस क्यूब बनायला ठेवायचं तिथं ठेवून दिली.
बाहेर ठेवायचं होतं.
तर आता याचं पाणी होतंय, तर नेक्स्ट टाइम आपण परत बनवणार आहोत त्या <laughs> बघू. आमचा आजचा प्रयोग तर फसलेला आहे बघा, याचं खूप पाणी होतंय आणि हे दोघं खाणार आहेत आता.
बर्फ आम्हाला खूप आवडला.
हो का?
पाणी खूप थंड. तुम्हाला जर ही आमची बर्फ jelly आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा,
शेअर करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा. बाय.
बाय.